तुमच्या दोघींसाठी आज एक गेम दिलाय बरं का.
हो.
तिथं पाच लोक आहेत. किती? एक मम्मी, एक पप्पा, एक दीदी, एक भैया, एक दीदी. हां, तर दोन चौकोन करायचे, त्यामध्ये सगळ्यांना घर भेटलं पाहिजे.
हो.
फक्त हां, दोनच चौकोन करायचे, त्यात सगळ्याला घर भेटलं पाहिजे.
दोन चौकोन आणि त्यात सगळ्यांना घर.
चला, कोण ट्राय करते अगोदर?
मी करते.
हां, करा.
पहिल्यांदा झाला एक.
नाही, चुकलं.
चुकला.
आता परी तू ट्राय कर. एक चौकोन झाला. नाही, चुकलं. किती चौकोन झाले? एक, दोन, तीन, चार चौकोन झाले, तरी पण सगळ्याला घर भेटलं नाही.
पण आपल्याला दोन पाहिजे, आपल्याला
एका जणाला नाही.
हां, दोन चौकोन पाहिजेत, त्याच्यामध्ये सगळ्याला घर भेटलं पाहिजे.
दोन पाहिजे.
सगळ्याला. आणि जर आपण सर्कल वगैरे काय काढलं तर?
सर्कल नाही, फक्त दोन चौकोन काढायचे.
चौकोनच. हे घे, ट्राय. तुझी बारी.
एक चौकोन झाला.
आता अजून एक ना.
अजून एक काढायचं आहे.
चुकलं.
जे जिंकल त्याला एक एक कॅडबरी आहे.
ओके.
ए, तू काय एवढी आहेस का ग?
पुसलं पुसलं.
चला, नाही जमत, मी करून दाखवू?
हो.
हो.
हा, मी सांगतो तुम्हाला तसं ट्राय करा, मग बघा बरोबर कसं येते ते. पुसा सगळं.
असेच व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी like, share, comment and subscribe करा. चला आता जाणून घेऊया उत्तर.
हे झाला एक चौकोन. हां, तर दुसरा चौकोन.
तर आपल्याला इथून यायला लागेल, इथून,
हां.
इथून, इथून.
झाला. Good, very good. चला टाळ्या, क्लॅप.
एक.